महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांच बोलणं झालं हा आरोप मी स्वतः केलेला नाही हा आरोप गगन गगनवेदीचे अनिल थत्ते यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहाचा उल्लेख केलेला आहे की के अमित शहाकडे या संदर्भामध्ये सीडीआर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं त्यामुळे उगाच गिरीश महाजनाने माझ्या नावाचं नाव घेऊन आदळ अपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील अन्य काही सांगायचं तर अनिल थत्तेंशी मागावे ना नाथाबोला कशाला पुरावे मागत राहत आहेत आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे तर त्या तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा अन्यथा अनिल थत्त्यांवर काही कार्यवाही करायची असेल तर ते तुम्ही करा उगाच नाथाभोचं नाव कशाला घेता नाथाभूनं कधी तुमच्यावर एलिगेशन या संदर्भामधले केले नाही की के आय एस अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालंय असं कुठलाही आलो मी केलं नाही तो अनिल त्यांच्या त्या चॅनलचा चा, हवाला देऊन मी बोललो होतो